काही दिवसापूर्वी तुम्ही माझा चेहरा बघू शकता, वांग यायला सुरुवात झालती, हळूहळू डाग वाढत होते, खूप जास्त घाणेरडं दिसत होतं. पण माझ्या आईने मला एक घरगुती उपाय सुचवला, त्यानंतर माझा चेहरा असा झाला. सध्या पाहू शकता चेहऱ्यावरती एकही डाग तुम्हाला दिसणार नाही, पूर्णपणे वांग नाहीसं झालं. या उपायामुळे कलर देखील उजळला जातो, पिंपल्सचे किंवा इतर डाग असतील ते देखील निघून जातात. आणि हे डाग अगदी तुम्ही पाहू शकता, मी याला पुसून देखील दाखवत आहे. बऱ्याच जणांना वाटेल हे खोटं आहे, काहीतरी डाग तयार केले असतील, अजिबात नाही. पाहू शकता घासल्यानंतर घासल्यानंतरही निघत नाही. तर हे डाग जे आहेत ते आतमधूनच असतात, असे घासल्यावर किंवा साफ केल्यावर जात नाहीत आणि खूप जास्त घाणेरडं दिसतं. दिवसेंदिवस हे डाग वाढतात, नाकावरती, कपाळावरती, गालावरती हे डाग जास्त करून येतात. आईने सुचवलेला उपाय करण्या अगोदर मुद्दाम मी हा व्हिडिओ बनवला, जेणेकरून तुम्हालाही मला याबद्दल माहिती देता येईल किंवा तुम्हाला याचा रिझल्ट दाखवता येईल. आणि खरंच याचा रिझल्ट वाटलं नव्हतं पण एवढा छान मिळाला, पूर्ण डाग नाहीसे झाले. आणि हे काही दिवसातच होतं, असं नाही की खूप वेळा तुम्हाला करायचं आहे. नॅचरल पद्धत आहे, एकही रुपया खर्च होणार नाही, घरातीलच आपण काही वस्तू वापरणार आहोत. शंभर टक्के रिझल्ट हवा असेल तर फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, सर्व डिटेल्समध्ये मी माहिती देणार आहे. का वांग होतं, वांग झाल्यानंतर काय करावं, कशी काळजी घ्यावी, परत वांग येऊ नये म्हणून काय करावं, ही सर्व माहिती खूप गरजेची आहे. त्यामुळे डिटेलमध्ये व्हिडिओ बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका, कारण की भरपूर जणांना याचा त्रास आहे. आणि यानंतर आपल्याला इथे लागणार आहे बटाटा. तर इथे मी एक बटाटा घेतलेला आहे, त्याचा वरचा भाग आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. बटाटा अगोदर स्वच्छ धुवून घ्या, त्यानंतर वरचा भाग आपल्याला काढायचा आहे. अनेक जणींच्या गालावर किंवा नाकावर काळे डाग येतात. सुरुवातीला तिळासारखा असणारा हा डाग वाढतो आणि हळूहळू नाक, गाल असं सगळंच डागाळून जातं. चेहऱ्यावरचे हे वांग कमी असतानाच त्यावर उपाय केला तर अजून तुम्हाला छान रिझल्ट भेटतो, त्यामुळे थोडक्यातच उपाय करा. आता आपण याला व्यवस्थित खिसून घेऊयात. आणि बटाटा वापरण्याचं कारण असं आहे कारण की बटाटा हा नॅचरल ब्लिचिंग एजंट म्हणून ओळखला जातो. याच्या वापराने आपल्या चेहऱ्यावरील पूर्ण डाग नाहीसे होऊ शकतात, अगदी चेहऱ्याचा रंग देखील आपण उजळू शकतो, कारण की बटाट्यामध्ये एक ब्लिचिंग एजंट असतं जे की आपण केमिकल ब्लिचिंगपेक्षा खूप जास्त फायदेशीर ठरू शकतं. आणि केमिकलवालं ब्लिचिंग वापरले की चेहरा खराब होतो, पैसे जातात, त्यामुळे बटाटा नक्की वापरा. आणि त्यानंतर इथे पाहू शकता बरंच असं आपण याला आता खिसून घेतलेला आहे. छोटाच बटाटा एका चेहऱ्यासाठी वापरायचा, तुम्हाला जर हातापायावरती जरी याला लावायचा असेल तर तुम्ही लावू शकता आणि ते कसं ते आपण पुढे पाहणारच आहोत. त्या अगोदर पाहू शकता आता आपण याला व्यवस्थित असं खिसून घेतल्यानंतर खूप जास्त यामध्ये पाणी असतं, रस असतो, तर हा आपल्याला असा पिळून काढायचा आहे. एखाद्या कपड्यामध्ये देखील तुम्ही याला पिळून काढू शकता. तर वाटीमध्ये पाहू शकता असं एक दीड चमचा हे पूर्ण रस आपण काढलेला आहे. आता यामध्ये काढलेला जो खीस आहे तो आपल्याला अजिबात फेकून द्यायचा नाही, तर तो आपण ठेवणार आहोत आणि शेवटी याचा आपल्याला उपयोग करायचा आहे.
आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून पाहत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता या बटाट्याच्या रसामध्ये आपल्याला अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि तुमच्याकडे जर लिंबू नसेल तर तुम्ही इथे दही वापरू शकता, पण आंबट दही असलं पाहिजे हे लक्षात ठेवा. आपलं जे लिंबू आहे किंवा दही हे देखील आपलं नॅचरल ब्लिचिंगचं काम करतं, त्यामुळे आपल्याला इथे दही किंवा लिंबू नक्की वापरायचा आहे. तर व्यवस्थित यामध्ये पिळून घेतल्यानंतर आता आपण याला थोडंसं मिक्स करून घेऊयात. दोन ते तीन वेळा ब्रश करण्यासाठी जेवढं कोलगेट लागतं, टूथपेस्ट लागते तेवढी यामध्ये मी टाकून मिक्स करून घेणार आहे, कारण की कोलगेटमध्ये असे क्लिनिंग एजंट असतात जे की आपल्याला स्किन क्लिनिंगमध्ये देखील कामी येतात. वांग म्हणजे काय असा बऱ्याच जणांना प्रश्न असतो, कारण की अगदी आपला नॉर्मल चेहरा असतो आणि अचानकच अशा प्रकारचे काळे डाग यायला सुरुवात होते. तर वांग ही अशी एक परिस्थिती आहे ज्यामुळे त्वचेच्या रंगामध्ये असमानता दिसून येते. आपल्या त्वचेत रंगद्रव्य निर्माण करणाऱ्या पेशीमुळे आपल्याला रंग प्राप्त होतो, ज्याला मेलानोसाइट्स असं म्हणतात, ज्यामुळे त्वचेला रंग मिळतो. आणि जेव्हा मेलानोसाइट्स प्रभावित होतात, त्वचेतील काही भाग जास्त प्रमाणात मेलेनिन निर्माण होतं, ज्यामुळे त्वचेचा काही भाग डार्क गडद दिसायला लागतो आणि तिथे काळे डाग चट्टे दिसायला लागतात आणि त्याला आपण वांग म्हणतो. यानंतर आपल्याला इथे यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि याला देखील आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आपल्या सर्वांनाच माहित आहे हळदीचे भरपूर फायदे आहेत. कोणत्याही स्किन टाईपसाठी, कोणत्याही स्किन टोनसाठी तुम्ही याचा उपयोग करू शकता, अजिबात काही नुकसान होणार नाही, बिनधास्त वापरा. आणि इथे पाहू शकता हे लिक्विड असं आपण तयार केलेलं आहे, पण हे कधी कुठे कसं वापरायचं हे पाहणं खूप गरजेचं आहे. जर चुकीच्या पद्धतीने वापरलं तर अजिबात रिझल्ट मिळणार नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर याला लावण्यासाठी मी छोटासा कापसाचा गोळा घेतलेला आहे, तुम्ही बोटाने देखील लावू शकता. जसं की व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला दाखवलं की चेहऱ्यावरती माझ्या अगोदर ते डाग होते, आता नाहीत, कारण की मी याला वापरला आहे, रिझल्ट मिळाला आहे. आणि याला कसं वापरलं ते आता तुम्ही पाहू शकता. याला लावण्या अगोदर स्वच्छ पाण्याने आपल्याला चेहरा धुवून कोरडा करून घ्यायचा आहे, कोणतंही क्रीम किंवा केमिकल आपल्या चेहऱ्यावरती नसावं. त्यानंतर आपल्याला फक्त जिथे डाग आहे तिथे याला लावायचं नाही, तर पूर्ण चेहऱ्यावरती लावायचं. यामुळे आपलं हे फेस पॅकचं देखील काम करतं, आपला रंग देखील उजळतो, त्यासोबतच skin tanning असेल, कुठे छोटे मोठे डाग असतील पिंपल्सचे ते देखील निघून जातात. आणि हो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डोळ्यावरती याला लावायचं नाही, डोळ्याच्या आजूबाजूने थोडंसं लावून घ्या, अगदी जवळ लावायचं नाही. आणि त्यानंतर आपण पाहू शकता जसं फेस पॅक लावतो तसंच याला मी लावत आहे. बोटाने एवढं व्यवस्थित लागत नाही, कापसाचा गोळा किंवा एखादा कॉटनचा कपडा थोडासा घ्या स्वच्छ आणि त्याने देखील किंवा एखाद्या ब्रशने देखील तुम्ही लावू शकता. खूप व्यवस्थित असं लावायचं आणि फक्त एकदा लावायचं नाही, तर एक दोन आपल्याला याच्या लेअर द्यायच्या आहे, स्टेप बाय स्टेप हे करायचं आहे. आता पाहू शकता एक फर्स्ट लेअर आपण दिली, याला व्यवस्थित असं लावलं. त्यानंतर काय होतं, थोडंसं हे ड्राय व्हायला लागलं की आपल्याला काय करायचं आहे, अगदी जास्त ओलं किंवा जास्त ड्राय नसावं अशा सिच्युएशनमध्ये हळूहळू आपल्याला या दागावरती मसाज करायची आहे आणि हे करणं खूप गरजेचं आहे. आता बरेच जण व्हिडिओ स्किप करून पुढे पुढे करून बघतात आणि रिझल्ट मिळत नाही आणि व्हिडिओ खोटा आहे की काय असं वाटतं, पण अजिबात नाही. स्टेप बाय स्टेप जर फॉलो केलं तर नक्की शंभर टक्के रिझल्ट भेटतो. आता इथे पाहू शकता आपल्याला असं जिथे जिथे डाग आहे त्या ठिकाणी अशी मसाज करायची आहे. हळूहळू चोळायचं आहे, दाबून चोळायचं नाही. अगदी जर तुम्हाला पिंपलचे डाग काढायचे असतील तर पूर्ण चेहऱ्यावरती देखील तुम्ही अशा प्रकारे मसाज करू शकता आणि हे जास्त वेळ करायचं नाही, अगदी एक मिनिटच करायचं. करत करतच हे पूर्ण लिक्विड जे आहे ते ड्राय होतं. आता पूर्ण ड्राय झालं की असं सोडायचं नाही, तर यावरती आपण अजून एक थर देणार आहोत या लिक्विडचा. या स्टेप खूप महत्त्वाच्या आहेत, यामुळे आपले जे फेस आहेत त्यामधील जे रंगद्रव्य असतात त्यांना आपण खूप जास्त ॲक्टिव्ह करतो आणि त्यामुळे आपले जे वांगचे डाग असतात ते निघून जाण्यासाठी मदत होते. असं नाही की फक्त लावायचं आणि सोडून द्यायचं आणि डाग निघून जातील, अजिबात नाही. हे पूर्ण प्रोसेस फॉलो करा. आपण एक सुरुवातीला लेअर दिली, दोन मिनिट ठेवलं, आता दुसरी लेअर दिल्यानंतर दोन मिनिट ठेवायचं. दोन मिनिटानंतर हे पूर्ण वाळल्या जातं. वाळल्यानंतर अशा प्रकारे थोडासा पाण्याचा ओला हात घेऊन आपण याला ओलसर करून थोडंसं चोळून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे किंवा एखाद्या ओल्या कपड्याने देखील पुसून घेऊ शकता आणि याचा रिझल्ट अगदी तुमच्या समोर येईल. पहिल्याच वेळेस खूप जास्त फरक जाणवतो. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की हे आठवड्यातून किती वेळा लावायचं, तर आठवड्यातून तुम्ही याला तीन वेळा लावायचं. आणि हो, लक्षात ठेवा, तीन वेळा लावायचं, दहा मिनिट का होईना ही पूर्ण प्रोसेस करायची, जास्त वेळ लावायची गरज नाही. दहा मिनिटातच तुम्हाला अगदी पहिल्याच वेळेस खूप जास्त फरक जाणवेल. आणि दोन आठवडे करायचं, दुसऱ्या आठवड्यामध्ये अगदी तुमचे जे वांगाचे डाग आहेत ते पूर्णपणे नाहीसे झालेले तुम्हाला दिसून येतील. स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन कोरड्या कपड्याने पुसा, मॉइश्चरायझर, लोशन किंवा खोबरेल तेल लावा. आणि काही दिवसापूर्वी माझा चेहरा कसा होता आणि आता कसा आहे अगदी तुमच्या समोर आहे. मला स्वतः याचा खूप छान रिझल्ट मिळाला म्हणून तुमच्यासोबतही शेअर केलेला आहे. तुमचाही हा त्रास कायमचा निघून जाईल. डाग नसतील तरी तुम्ही याला लावू शकता, खूप छान रिझल्ट मिळतो. फेस पॅक म्हणून फेशियल होऊन जातं, त्यासोबतच हातापायाला जर लावलं तर फ्रीमध्ये मेनिक्युअर पेडिक्युअर होतं आणि त्वचेचा रंग उजळण्यासाठी देखील हे खूप जास्त मदत करतं. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. यानंतर जो आपण बटाट्याचा खीस ठेवला होता त्याला आपण हातापायाला अशा प्रकारे थोडंसं चोळून लावलं की यामुळे देखील आपले हातपाय खूप छान क्लीन होतात, skin tanning निघून जाते. अशा प्रकारे आपण कोणतंही केमिकल न वापरता, एकही रुपया खर्च न करता अगदी घरगुती पद्धतीने घरातीलच वस्तू वापरून अशा प्रकारचे सर्व प्रॉब्लेम्स दूर करू शकतो. आजच हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा, कारण की सर्वांना यामुळे फायदा होणार आहे. आणि व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर मग परत भेटू.